साम टीव्हीचे पत्रकार विकास मिरगणे यास पार्किंगच्या वादातून मारहाण करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कारवाई करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांना रायगड जिल्हा प्रेस क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने नुकतेच निवेदन देण्यात आले. साम टीव्हीचे पत्रकार आणि रायगड प्रेस क्लबचे सदस्य विकास मिरगणे हे मुंबई गिरगाव येथे गणेश विसर्जनाप्रसंगी वार्तांकन करण्याच्या वेळी गाडी पार्किंग करताना तेथे ड्युटीवर असणारे सहाय्यक निरीक्षक शांताराम नाईक यांच्याशी क्षुल्लक कारणावरून बाचाबाची झाली. यातून पोलीस निरीक्षक शांताराम नाईक यांनी पत्रकार विकास मिरगणे यांच्या कानाखाली लगावली. या मारहाणीच्या निषेधार्थ अशा आणि कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम नाईक यांच्यावर कारवाई करावी यासाठी रायगड जिल्हा प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, कार्याध्यक्ष संजय मोहिते, उपाध्यक्ष मोहन जाधव, पत्रकार हल्ला कृती समितीचे जिल्हा संघटक विजय मोकल, माजी अध्यक्ष भारत रांजणकर, जिल्हा प्रेस क्लबचे संघटक कमलेश ठाकूर, अमोल जैन, गणेश पवार, राजेश भोस्तेकर, ज्ञानेश्वर बागडे आणि इतर पत्रकार उपस्थित होते. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशा दिलेल्या निवेदनात जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे संबंधित निवेदन पाठवणार असल्याचं सांगितलं. तर मुंबई येथेही राज्य महासंचालक यांच्याकडे मुंबई येथील पत्रकार निवेदन देणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.